नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अंगुरी रसमलाई. बऱ्याचदा दुधाचा छेना कसा बनवायचा किंवा रसगुल्ले कितपत शिजवायचे ह्या गोष्टी आपल्याला कळत नाहीत, त्यामुळे आपली रेसिपी बिघडते. पण आज आपण अतिशय सोप्या पद्धतीनं अंगुरी रसमलाई कशी बनवायची ते पाहणार आहोत. मी इथं छोट्या छोट्या टिप्स देखील शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून तुम्ही जर फर्स्ट टाइम देखील अंगुरी रसमलाई बनवत असाल तर तुमची रेसिपी देखील परफेक्ट बनेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या किचन क्वीनला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं. तर इथं आपण एका पसरट कढईमध्ये 1 वाटी साखर घेतली आहे, त्याच्यामध्ये 4 वाट्या पाणी घालायचं. साखर वजनी प्रमाणात म्हणाल तर 200 ग्रॅम आहे. त्याच्यामध्ये 4 वाट्या पाणी घालून फक्त साखर विरघळून घ्यायची आहे, साखरेचा पाक बनवायचा नाहीये. तर साखर विरघळेपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे आपण 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीर छान किसून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातल्या घुटळ्या पूर्णपणे मोडल्या जातात. पनीर मळताना जास्त मेहनत करावी लागत नाही, त्यामुळं हे व्यवस्थित किसून घ्यायचं. तुम्हाला जर किसायचं नसेल तर मिक्सरच्या भांड्यात छोटे छोटे तुकडे करून घालायचे पनीरचे आणि प्लस मोडवरती एक 7-8 वेळा फिरवून घ्यायचं. तर मी इथं किसून घेतलेलं आहे. आता आपण हे तळ हाताच्या कोपऱ्याने व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे एकदम ते सॉफ्ट झालं पाहिजे, त्याच्यातल्या घोटळ्या पूर्णपणे मोडल्या पाहिजे. किसलेलं असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ हे मळावं लागणार नाही, 1-2 मिनिटांमध्येच आपलं हे तयार होईल. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरमुळे पनीरमधील पाण्याचा अंश कमी होतो आणि आपले रसगुल्ले जेव्हा आपण साखरेच्या पाण्यामध्ये शिजवतो तेव्हा ते फुटत नाहीत. हे छान मळून झालं की 1 चमचा मैदा घालायचा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं. मैद्यामुळे ह्याला छान बाइंडिंग येतं आणि रसगुल्ले छान सॉफ्ट असे बनतात. तर हे 1-2 मिनटं व्यवस्थित मऊसर असं मळून घ्यायचं, ह्याचा छान डो बनतो. तर आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. आपल्याला हव्या त्या आकारात तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. इथं आपण छोटे छोटेच गोळे बनवतो आहोत, कारण हे जेव्हा साखरेच्या पाण्यामध्ये शिजतील तेव्हा ह्याचा आकार डबल होतो. तर इथं मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि दुसरीकडे आपलं हे साखरेचं पाणी देखील तयार झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी एक गोळा आधी टाकून बघते, जेणेकरून आपले रसगुल्ले पाण्यामध्ये फुटणार नाहीत ह्याची खात्री करून घेते. तर हे छान शिजतायत, फुटत नाहीयेत. तर आता मी ह्याच्यामध्ये सगळे रसगुल्ले टाकणार आहे. तर एक एक करून हलक्या हाताने ह्याच्यामध्ये सगळे गोळे आपण टाकून घ्यायचे.
त्यानंतर आपण ह्याला गॅसची फ्लेम वाढवायची आणि 10 ते 12 मिनटं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तर सगळे गोळे टाकून झाल्यानंतर ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं फुल गॅसवरती शिजवून घ्यायचं. 2 मिनिटानंतर जेव्हा झाकण काढलं तेव्हा इथे बघू शकता सगळे गोळे साईजने डबल झालेले आहेत. ह्याची साईज दुप्पट झालेली आहे, छान शिजायला लागलेले आहेत. तर आता आपण ह्याच्यावर झाकण न ठेवता पुढे एक 10 मिनटं अजून शिजवून घ्यायचे आहेत. रसगुल्ले शिजवण्यासाठी पसरट कढईचा वापर करायचा, म्हणजे रसगुल्ले छान डान्स करू शकतात, मोकळ्या जागेमध्ये छान शिजू शकतात. तर हे शिजताना जर साखरेचं पाणी कमी पडत असेल तर वरून थोडं थोडं गरम पाणी घातलं तरी चालू शकतं. आता रसगुल्ले शिजलेत की नाही हे पाहण्यासाठी एका वाटीमध्ये गार पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक रसगुल्ला टाकायचा. हा जर तळाला बसत असेल तर समजायचं की हे शिजलेले आहे. आता गॅस बंद करून ह्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं. दुसरीकडे एका कढईमध्ये मी 1 लिटर म्हशीचं फुल फॅट दूध घेतलेलं आहे. ते छान गरम झालं की त्याच्यातलेच एक 4 चमचे दूध मी एका बाउलमध्ये काढणार आहे. त्याच्यामध्ये 7-8 केशराच्या काड्या टाकून आपण एक 10 मिनटं ह्याला बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण हे दूध थोडंसं आटवून घ्यायचं आहे. 1 लिटर दुधाचं 6 ते 7 कप दूध शिल्लक राहिलं पाहिजे, एवढं आपण हे दूध आटवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये पाऊण वाटी साखर घालायची आणि ह्याला सतत हलवत हलवत असं ह्याची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक होण्यासाठी शिजवायचं आहे. रसमलाई बनवताना दुधाची कन्सिस्टन्सी अगदीच रबडीसारखी थिकही बनवायची नाही आणि खूपच पातळ देखील ठेवायची नाही. आता ह्याच्यामध्ये स्वादासाठी थोडीशी वेलची आणि जायफळची पावडर घालायची. त्याचबरोबर हे जे केशराचं दूध आपण बनवून ठेवलं होतं ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर फुल फ्लेमवरती ह्याला छान खळखळून अशी उकळी काढायची, म्हणजे केशराचा पूर्णपणे कलर आणि स्वाद ह्याच्यामध्ये उतरला जातो. आता ह्याचा कलर थोडासा आपल्याला पिवळसर दिसायला लागला आहे, ह्याचा अर्थ केशराचा पूर्ण कलर ह्याच्यामध्ये उतरलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आपले जे रसगुल्ले गार झालेत ते साखरेच्या पाण्यातून पूर्णपणे पिळून घ्यायचे आणि एका बाउलमध्ये काढायचे. सगळे रसगुल्ले एका बाउलमध्ये काढून झाले की आपण जे आटवून घेतलेलं दूध आहे ते ह्याच्यावरती घालायचं आणि ह्याला 8 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. 8 तासामध्ये हे दूध पूर्णपणे ह्याच्यामध्ये मुरलं जातं आणि त्याला छान चव येते. याच्यावरती गार्निशसाठी बारीक कट केलेले बदामाचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी मी गार्निश करून घेतलेलं आहे. तर 8 तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ह्याच्यावरती मलाई जमली आहे, ती हलक्या हाताने ह्याच्यामध्ये मिक्स करायची. ह्या मलाईमुळे छान चव येते. तर आता याला मी एका बाउलमध्ये काढून दाखवते.
रस आतपर्यंत छान मुरलेला आहे आणि रसगुल्ले देखील सॉफ्ट स्पॉन्जी झालेत, चवीला देखील अप्रतिम झालेले आहेत. तर अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप तुम्ही देखील अंगुरी रसमलाई नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.